Rotary Club of Kolhapur Midtown, Inner Wheel Club of Kolhapur Heritage आणि Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांच्या वतीनं दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला तरुण तरुणींबरोबरच आबालवृद्धांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विविध गीतांच्या तालावर मनसोक्त दांडिया खेळत युवा वर्ग आणि महिलांसह सुमारे 1100 सहभागींनी रास दांडिया हा महोत्सव यशस्वी केला. विविध वयोगटातील विजेत्यांना सुमारे 1.5 लाख रुपयांची बक्षिसं देण्यात आली.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून आणि Inner Wheel Club of Kolhapur Heritage तसंच Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांच्या वतीनं Kolhapur आत रास रसिया 24 या दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वृषाली हॉटेलमध्ये झालेल्या या महोत्सवाचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik, रोटरी मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, रोटेरियन उत्कर्षा पाटील, कृष्णराज mahadik, सत्यजित कदम, स्वरूप कदम, नितीन अगरवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत देवीची आरती करून झाला. मुलांसाठी वयोगटानुसार best kids, best dress kids boy, best dress kids girl, best kids group, best dandiya male, best dandiya female, best garba female, best dress male, best dress female, best couple, best Raas Rasiya king, best Raas Rasiya queen, best group, best couple senior citizen अशा विविध गटात आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन स्पर्धकांनी दांडियाच्या कौशल्याचं प्रदर्शन घडवत या महोत्सवात रंग भरला. तरुणाईसह लहान मुलं आणि अनेक कुटुंबही या दांडियामध्ये उत्साहात सहभागी झाली होती. भान विसरून दांडिया खेळत सर्वांनीच या खेळाचा मनमुराद आनंद लुटला. हॉलमध्ये रंगीबेरंगी प्रकाश योजना, भव्य ऑर्केस्ट्रा, डीजेच्या तालावर डोलणारा मंच आणि स्टेजची केलेली आकर्षक सजावट अशा वातावरणात आबालवृद्धांनी रोजच्या दिनक्रमातून आणि धावपळीतून बाहेर पडून एक सायंकाळ अविस्मरणीय बनवली. तरुणाईच्या हॉलभर सुरू असलेल्या मुक्त संचारानं वातावरणात वेगळीच रंगत आली होती. या ठिकाणी मध्यवर्ती जागेत असलेले सेल्फी पॉइंट आणि परिसरातील फूड स्टॉल या ठिकाणीही मोठी गर्दी झाली होती. या उपक्रमासाठी कराडच्या जिजाई मसाले, विश्वराज mahadik यांचे डोरॅडो honey, Agarwal sarees, Saraswati sari centre, Kamala plastics, Image salon for ladies, SS communication, Pankaj paints, Ashirwad ceramics, Frosty ice cream, Tata Tanishq, Kajwe furniture, Karade ceramics, Kashish collection, gear master, Balaji collection, Shimpugade group, Jyotirling jewellers, Pixel digital, art and idea, Rajshekhar Sambargi, marvellous engineers, Ganesh travels, Sau Jyoti Patil, hotel Woodland, hotel Krishnai, Nisarg resort, Rotarian Manoj Munishwar, radio city, Rotarian Aniket Ashtekar, Kalpana Patil यांचं या उपक्रमासाठी सहकार्य आणि पाठबळ लाभलंय.
दांडियाच्या अखेरच्या सत्रात बक्षीस वितरण झालं. स्पर्धेदरम्यान काढलेल्या पहिल्या लकी ड्रॉमध्ये श्री अंबाबाईची मानाची साडी देण्यात आली. दुसऱ्या लकी ड्रॉ विजेत्यांना काजवे फर्निचरकडून खुर्ची देण्यात आली. रोटरी मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, प्रोजेक्ट चेअरमन अकेत शहा, सचिव BS Shimpugde, Utkarsha Patil, Prerna Jadhav, Geeta Kadam, Jigna Vasa, Sachin Lad, Aniket Ashtekar यांच्या उपस्थितीत विविध वयोगटातील विजेत्यांना एकूण 1.5 लाख रुपयांची पारितोषिकं देण्यात आली. सूत्रसंचालन सुवर्णा गांधी यांनी केलं. या सोहळ्यासाठी 3 दिवस सर्वांची पूर्वतयारी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी करून घेतल्यामुळंच हा कार्यक्रम उत्साहात जल्लोषात पार पडला. यावेळी रोटरीचे पदाधिकारी आणि प्रायोजक उपस्थित होते.